नमस्कार मंडळी, नमस्कार. समोरच्यानो आणि मागच्यानो सर्वांना नमस्कार. अरे हो, इकडचे राहिले, इकडच्यानो आणि इकडच्यानो, खालच्यानो आणि वरच्यानो सर्वांना नमस्कार. काय ओळखलात का मला? नाही म्हणता? मी आहे डॉक्टर गुणे, राहणार पुणे, खातो चणे आणि शेंगदाणे, आणि माझी फी आहे फक्त साडेतीन आणे. बरं मंडळी, सकाळचे आठ वाजले, सूर्य मावळायला लागलाय, अजून कोणी पेशंट दिसत नाही. पण तुम्हाला माहित आहे, माझ्या दवाखान्यात आजारी पेशंट, रुग्ण आणि बिमार लोकांची ही रांग लागलेली असते, कारण माझं नावच आहे डॉक्टर गुणे.
साहेब, आतमध्ये येऊ का?
पेशंट आलं वाटतं. हो या ना. तुमचं दवाखान्यात काय काम? एवढे चांगले धडधाकट दिसताय.
डॉक्टर साहेब, तसं तर मला काहीच वाटत नाही, तरी सुद्धा मला एका गोष्टीवर उपाय सांगा हो.
उपाय सांगतो, पण गोष्ट काय सांगाल की नाही?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझी वाढत नाही हो.
हो काय ते
हो, उंची हो. मला उंच व्हायचं औषध द्याल का?
उंच व्हायचं औषध देतो, पण मला एक सांग, तुला उंच होऊन काय चंद्राला इथे आणायचं आहे?
डॉक्टर साहेब, चंद्रा नाही, पण या चांदणीला आणायचंय.
म्हणजे मी समजलो नाही.
माझी आई म्हणते यंदा लग्न करायचंय, पण तू ठेंगो आहेस ना, म्हणून मला कुणीच मुलगी देत नाही.
हो हो समजलं.
डॉक्टर साहेब, मग याच्यावर उपाय सांगा.
उपाय एकदम सोपा आहे, तू रोज उड्या मार,
कशा? अशा की अशा?
कशा पण मार, पण मार.
बरं, फी किती झाली?
माझी फी आहे फक्त साडेतीन आणे.
येऊ का डॉक्टर साहेब?
हो ये, पण पुढच्या वेळेला येताना लग्नाची पत्रिका द्यायला विसरू नकोस.
हो हो डॉक्टर साहेब.
हो डॉक्टर साहेब, आतमध्ये येऊ का?
हो या ना.
हो, माझ्या पाठीवर आलंय हो.
हो काय
ओ हो हो ते काय ते नाहीसे होण्याचा उपाय सांगा.
उपाय सांगतो, पण हे आलं तरी कसं?
हो, लग्नापूर्वी मी धडधाकट होतो, पण लग्न दोन वर्षापूर्वी माझं लग्न झालं आणि बायको सांगेल ते काम करताना माझी ही अशी अवस्था झाली.
हो हो उपाय एकदम सोपा आहे, तू रोज चार मनोज पाठीवर घेऊन चाल.
काय चार म्हणून?
हो हो, पोक घालवायचं असेल तर हे करावंच लागेल.
पण ते किती दिवस?
करा की एक दोन महिने.
एकदम
हो हो, एक दोन महिने.
चालेल, पण तुमची फी किती झाली?
मंडळी, आता तुम्ही सांगा ना माझी फी किती झाली? माझी फी आहे फक्त साडेतीन आणे.
हे घ्या. येतो.
हो या.
आई रे बाबा रे, डॉक्टर साहेब आतमध्ये येऊ का?
हो या ना.
अहो डॉक्टर साहेब, अहो माझं खूप दुखतंय हो.
हो काय
अहो पोट हो, त्यावर लवकर उपाय सांगा.
आत्ताच दुखायला लागलंय की आधीपासून दुखतंय?
अहो काय सांगू डॉक्टर, सकाळी शेतात कामाला गेलो होतो, जोराची भूक लागली म्हणून घरी जेवायला आलो. बायकोला करपलेली भाकरी दिली, मला वाटलं चांगली आहे म्हणून मी खाल्ली. भुकेच्या पोटी मी खाल्ली हो.
हो म्हणजे तुमच्या डोळ्यांवर पहिले औषध दिले पाहिजे. बघू तुमचे डोळे.
अहो डॉक्टर साहेब, डोळे कशाला तपासताय, माझे तर पोट दुखतंय.
करपलेली भाकरी तुमच्या डोळ्याने दिसली नाही म्हणजे नक्की तुमच्या डोळ्यांचा प्रॉब्लेम असावा. हे घ्या औषध,
बरं डॉक्टर, किती दिवस औषध डोळ्यात घालू?
घाला आठ दहा दिवस, मग होईल तुमचं पोट बरं.
बरं डॉक्टर, तुमची फी किती झाली?
माझी फी आहे फक्त साडेतीन आणे.
ठीक आहे, बरं येतो डॉक्टर.
हो हो तुमचे राहिले हो पैसे.
अहो काय ते?
हो
बरं बरं येतो.
हा या.
डॉक्टर साहेब कमीन काय?
कमी काय कमी आहे?
अहो कमी नव्हे, कमीन म्हणजे आत येऊ का?
आत होय या ना. काय होतंय तुम्हाला?
अहो माझा लेग्स मोडलाय, त्यावर सोल्युशन सांगा.
काय तुमचं काय सोलून काढू?
अहो तसं नव्हे, सोल्युशन म्हणजेच उपाय सांगा, उपाय.
उपाय सांगतो उपाय, पण तुमचा मोडला कसा पाय?
कसं सांगू, स्कूटरवर सीट करून वर्कला चाललो होतो, वाटेत डॉग आला आणि मी फेल झालो.
कळलं कळलं, म्हणजे तुम्हाला कुत्र्याने पाळलं होय. किती दिवस गेले?
गेले असतील फोर सिक्स.
काय तुम्हाला दिवस गेले?
अहो तसं नव्हे, पडून दिवस गेले.
पडून दिवस, मग लगेच का नाही यायचं?
म्हटलं होईल गुण म्हणून मी नो आलो. पण डॉक्टर साहेब तुम्ही आता हरी करा, मला वाचवत नाही हो.
हरी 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 दे रे हरी खाटल्यावरी, बायकोपेक्षा मेवणी बरी.
डॉक्टर साहेब हरी हरी काय करताय? हरी म्हणजेच घाई करा घाई, मला चालवत नाही.
यावर एकदम सोपा आहे उपाय आहे, पण तो आता करता येणार नाही. तुम्ही उद्या परवा या.
व्हॉट ते सांगा तरी.
तुमचा पाय मुळासकट काढावा लागेल.
ओ my God.
लय लय गॉड. तुम्ही काय घाबरू नका, तोपर्यंत या गोळ्या घ्या.
डॉक्टर साहेब तुमचे मनी किती झाले बरं?
मंडळी आता इथे काय मोठा फीचा बॅनरच लावून ठेवू का? माझे फी आहे फक्त साडेतीन आणे.
आई ग बाबा रे, बायको रे, मेवणी रे.
कोण मेलं की काय?
ओ नाही हो, माझी दुखते.
हो काय?
हो दाढ हो, त्यावर काय उपाय सांगता का? खाता येत नाही, संध्याकाळची पिता येत नाही.
बघूया तुमची दाढ.
बघा
उठा. दाढ मात्र एकच खराब आहे, पण बाजूच्या पण काढायला हव्यात.
सगळ्या
हो, अगदी सगळ्या. म्हणजे म्हणजे सगळ्या एकदाच दाढी काढल्या की पुन्हा यायला नको.
असं म्हणताय, मग काढा तर.
बसा इथे.
आई ग, खूप दुखतंय हो.
हो, तुम्ही शांत बसा हो.
सावकाश काढा डॉक्टर साहेब.
एक कान पडत आहे, शांत बसा. हा, झाल्या दाढा काढून.
आई ग, खूप दुखतंय हो.
हो काय?
हो दाढ हो.
आता झाल्या काय काढून?
बरं, तुमची फी किती झाली?
माझी फी आहे फक्त साडेतीन आणे.
हो का डॉक्टर साहेब?
हो या.
साहेब, असू दे हो का?
मेले मरे, काय झालं मरे?
साहेब, मला बरं करा.
काय त्यांना बरं करायचं आहे? काय झालंय काय?
मला झोपल्यानंतर मिरगी येते.
त्यांना मिरगी येते, पण हे तुम्हाला कळतं कसं?
रात्री झोपलो की माझं सारं टाट होतं शरीर हो.
हो काय? हा, शरीर ताट होत.
उद्या सकाळी बायका अंगावर पाणी होतोपर्यंत.
काय बायको सकाळी अंगो अंगावर पाणी होतेपर्यंत तर तुम्हाला कळतं तरी कसं?
हो डॉक्टर, माझं दुखणं बरं करा. हे हलतंय ते बंद करा.
हो हो, बरं होईल, पण मी सांगतोय त्या गोळ्या वेळेवर घ्यायला लागतील.
होय डॉक्टर.
ही गोळी रात्री झोपल्यानंतर बरोबर पाच मिनिटांनी घ्यायची
आणि दुसरा?
आणि दुसरा सकाळी उठण्यापूर्वी बरोबर पाच मिनिटे अगोदर, म्हणजे बायको अंगावर पाणी ओतण्यापूर्वी हा एक डोस घ्यायचा.
होय डॉक्टर. बरं, तुमची किती झाली?
काय माझी किती झाली? मी पीत पण नाही आणि घेत पण नाही.
हो फी हो.
माझी फी आहे फक्त साडेतीन आणे.
ठीक आहे, येतो मी.
हो या. आता हलवत जातोय, पण मात्र पुढच्या वेळेला चांगला ठणठणीत होऊन ये.
येतो डॉक्टर.
हो या या. बरं मंडळी, आज बरेच पेशंट येऊन गेले, पण मला जरा सुद्धा बसायला वेळ मिळाला नाही. तुम्हाला तुम्हाला काही आजार असेल तर माझ्याकडेच या. माझा परिचय मी तुम्हाला पुन्हा करून देतो. मी आहे डॉक्टर गुणे, राहणार पुणे, खातो चणे आणि शेंगदाणे. माझी फी आहे फक्त साडेतीन आणे.